मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे गटाला सर्वात मोठा झटका. 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर प्रथमच या आमदाराची आमदारकी गेल्यात जमा. पहिला निव्वळ ठाकरेंसाठी हा मोठा आनंदी क्षण. बघूया मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी. महाराष्ट्रात गेली 8 ते 10 दिवस सत्ता स्थापन होत नाही, परंतु यामागे शिंदे गटाला ग्रहण लागल्याचं सध्या यावरून दिसतंय. शिंदे गटातील बहुतांश नेते सध्या कोणीही पुढे येऊन बोलायला तयार नसतानाच आता मात्र शिंदे गटातील नेत्यांना आमदारकी जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हे नाव येते संभाजीनगरमधून सिल्लोडचे असणारे आमदार अब्दुल सत्तार. माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली असून कोर्टाने त्यांना सक्त आदेश दिले आहेत. मित्रांनो, नेमकी बातमी काय? अब्दुल सत्तार यांनी 2014, 2019 आणि 2024ला देखील ज्यावेळेस आपली निवडणूक होते त्यावेळेस शपथपत्र खोटी दाखवली होती. यावेळेस त्यांच्या विरोधात आता याचिका दाखल झाली असून त्यांना कोर्टाने फटकारले आहे. यामुळे तुमची आमदारकी का रद्द करू नये असंही सध्या सांगितलंय. यामध्ये महत्वाचं म्हणजे सध्या अब्दुल सत्तार यांनी गावामध्ये होत असणारी घरकुलं त्यांच्या शेतीसाठी, त्यांच्या जनावरांसाठी वापर केल्याची याचिका दाखल केली आहे. यावरच गृह विभागाने ताशेरे ओढले असून अब्दुल सत्तार यांच्यावरती जोरदार प्रहार केला आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांना तातडीने मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करण्याचे आदेश देखील दिले आहेत. यामुळे आगामी काही दिवसात अब्दुल सत्तार यांची आमदारकी देखील धोक्यात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.